नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे निमगाव कुसमोड, तालुका कुठले तुम्हाला? तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पंढरपूर रोडला मसोडपासून पिलीपासून 4 किलोमीटरवरती गाव आहे. कुसमोडवरून आत येण्यासाठी मार्ग आहे. गुढीपाडव्यानिमित्त दोन गावांचं संगनमत झालं, निमगाव आणि कुसमोड. आणि दोन्ही गावचं संगनमतून सुंदर अशी फाटी आणि सुंदर असं आयोजन नियोजन आहे. एक आदत एक बैल मैदान बुधवार दिनांक 26 मार्च 2025ला त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. प्रथम क्रमांक 51 आहे, द्वितीय 31, तृतीय 21, चतुर्थ 11, पंचम 7, सहावा 5 आणि सातवा 5. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार आहे आणि मैदान खरोखर एक नंबर फाटे. आपल्याला व्हिडिओ बघायला भेटला जाता. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणून वैशिष्ट्य म्हटलं तर दोन दोन गाव एकत्र आलेत. शिवदडीची गाव आहेत कुसमोड आणि निमगाव, परंतु दोन्ही गावातील ग्रामस्थांनी विचार केला की मैदान घ्यायचं आणि खरोखर चांगली पार म्हणजे फाटी तर मला आवडली. आदत बैल एक नंबर रान केलेला आहे. तर एकंदरीत जरा जाणून घेऊ कसं नियोजन आहे कुसमोड आणि निमगावकरांचं. या. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी निमगाव आणि कुसमोड ग्रामस्थ उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 26 मार्चला एक आदत एक बैल मैदान कसं नियोजन आहे. आपल्यासोबत शिवा ड्रायव्हर आहे कुसमोडचे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. शिवा ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता पहिलेच वर्ष आयोजन नियोजन आहे, कसं कसं नियोजन केलंय तुम्ही? आता रोज मैदान असता, परंतु तुमच्या आता दोन गावात
नियोजन काय झालं, आम्ही तर रोज फेरं टाकत होतो. सगळी पोरं म्हणली फेरं टाकण्यापेक्षा दोन चार वासरं चांगली पळती ती, हिशोबान मैदान घेऊया सगळी जण.
त्यामुळं आता नियोजन केलंय आम्ही सगळ्यांनी मिळून.
बर.
आणि रानाची अडचण होती तर रान मालकाने बी आपल्याला सक्रिय केलंय.
बर.
रान मालकाचा सपोर्ट असल्यामुळं सक्सेस झालंय.
नक्कीच. फाटी पण चांगली पडली.
फाटी एक नंबर केली आहे.
आणि आजूबाजूला काय अडचण?
आजूबाजूला काय अडचण नाही, तुम्ही व्हिडिओ माध्यमातून जाऊ शकता अजून.
व्हिडिओ म्हणजे आपलं विहीर वगैरे कुठं खड्डा?
आणि हा, विहीर वगैरे काय नाही, सगळं माळ रान आहे. 150-200 एकर आहे, जिकडं तिकडं पटंगाना जाय, असं काय अडचणीचा काय विषय नाही.
नक्कीच. आणि मित्रांनो, थोडं थांबायला अडचण नाही आणि आजूबाजूला झाड आहेत, जेणेकरून सावली होऊ शकते आपले निवारा, म्हणजे बैलांना आल्यानंतर बांधायला वगैरे.
मोर पण 1000 फूट आहे चांगलं थांबायला. हा, झाड सावलीची सोय आहे सगळी, काय अडचण नाही.
बरं, शिवाडावर आपला पल्ला किती फूट ठेवलाय?
पल्ला भरपूर आहे, पण 950 फूट वासरांच्या हिशोबाने ठेवलाय आम्ही.
म्हणजे 900 ते 950.
हा, आणि रान सफाईच आहे सगळं, त्यामुळे काय अडचण नाही वासरांना.
पळाय अडचण नाही वासराची.
हा, आणि फाटीचं अंतर 15 फूट सोडलंय, तास एक एक फूट गेली तर 13 फूट आत राहते.
आता आता 13 फूट आहे.
हा, वासरांना ढाळायचा ही सरायचा काय विषय येत नाही.
नक्कीच. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानं.
हा, त्या जाहिरातीवरच टाकलंय आम्ही, अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमाने पार्सलिटी काय होणार नाही, सगळं समालोचकाच्या झेंडवाल्याच्या नियोजनानं सगळं होणार मैदान.
हो, नक्कीच. ओळख बसेला काय?
ओळख वशिला पाहुणा रावळा संध्याकाळी जेवाय सोय करू आम्ही घरी त्यांची. इथं वशिला लावाय पण येऊ नये कोणी, कारण आमच्या सगळे आता एवढी माणसं आहेत ना बाबा, सगळ्यांकडे बैल आहे ती, पण अजूनच विषय झाला नाही आमची गाडी ठेवूया फायनलला किंवा मधनं काढा, कोणाचा आमच्यात विचार झाला नाही अजून.
नक्कीच, बरोबर.
तो हाय ते रीत सरच कुठल्या कडे येईल तिथनं पळणार आम्ही.
जे आहे ते रीतसरच. नक्कीच
तिथं 5च्या जागेला 10 चिठ्ठ्या टाकू, पण आम्ही आपलं येईल तिथनं.
पळू.
हा,
मित्रांनो, हे महत्वाचं असतं, कारण मैदान घेत असताना आपल्या गावचं मैदान होते, परंतु आपण आपल्या गावामध्ये ओळख वशिला लावून जे जे बाहेरनं बैलगाडी मालक येणार आहेत त्यांचं नुकसान होत असतं. कारण काय होतं, ते आपल्या मैदानाला खेळायला आलेले असतात. त्या शिवडावरने सांगितलं एवढी बैल आता पळणार आहेत, खोंड वगैरे बैल आहेत, परंतु कसल्या प्रकारे पार्सलेट होणार नाही की बाबा गावातला आहे किंवा आतनं खेळू द्या, बाहेरनं खेळू द्या किंवा ह्याला इथनं खेळू द्या, असं काय नाही. जे होणार ते नियमानुसार होणार आहे. बरं, गाडी कमी जास्त आली शिवा ड्रायव्हर, बक्षीस रितसर दिली जाणार का?
एक रुपया कमी मिळणार नाही, जेवढं जे आहे बक्षीस तेवढं क्लिअर मिळणार. ते पण आम्ही उद्या परवाच पाकिट भरून ठेवणार आहे.
नक्कीच.
हा, काय जरी येईल आलं तरी आम्ही जी संयोजक आहे ते आमच्या आम्ही पदरचं भरणार आणि क्लिअर करणार.
नक्कीच. मित्रांनो बघा, म्हणजे मैदानाच्या 2-3 दिवस अगोदरच.
एक रुपया कमी नाही, उलट वाढीवच काहीतरी मिळेल पण कमी नाही मिळणार.
नक्कीच, कारण दोन गावांचा काय म्हणतो आपण स्नेहबंध असतो, म्हणजे दोन गावांचा मिलाप झालाय. या बाजूला कुसमोडून इकडे निमगाव, म्हणजे दोन्हीच्या मध्यंतरी मैदान पण आहे. आणि महत्वाचं काय आहे, दोन गाव एकत्र येऊन त्यांनी निर्धार केला की बाबा मैदान, बाबा नावा मैदान कशासाठी घेतले तर नावासाठी घेतले.
आणि पहिली गोष्ट रान मालकांनी सहकार्य केलं 100% आम्हाला, आणि आम्ही सो खर्चाने मैदान घ्यायचं ठरवलं होतं आयोजकांनी, पण आम्हाला बक्षिसं पण सगळी बाहेरनं मिळाली.
हो, बर. हा, पावसर भेटले.
हा, त्यामुळं काय अडचणच नाही आम्हाला. बाकीचा जी खर्च आहे आता ह्याला 60-70 हजार रुपये खर्च केलाय, पण आम्ही त्यातनं आता काय आमचं सगळं क्लिअर होतंय.
बरोबर.
त्यामुळे कमी बक्षीस द्यायचा काय विषय येत नाही.
आणि मित्रांनो बघा, नक्की नक्कीच मित्रांनो, हे वैशिष्ट्य असतं, कारण या मैदान टाकलंय गावचं, पहिलंच वर्ष आहे, पहिलं पर्व आहे, परंतु मैदानाची एवढी आता बैलगाडी शर्यतीची शिवाडावर एवढी क्रेज आहे आपल्या, का आम्हाला आज आनंद वाटतो की प्रत्येक गावामध्ये जाईल तिथं बैलगाडी शर्यतीची 10-5 लोक आहेत आणि आवड आली, प्रत्येक गावात आवड झाली.
हो.
असं जसं तुमच्या गावानं मनावर घेतलं निमगाव आणि कुसमोडनं की बाबा काय नाही मैदान घेऊया, आणि तुम्ही मैदान घेतलं आणि नशिबानं साथ की तुम्हाला पावसर भेटले बक्षिसाला.
हो. होय. हो होय की.
म्हणजे हे एक आवड आहे मित्रांनो, आणि त्या आवडीनुसार बघितलं आता शिवाडावरनं सांगितलं आपल्याला की त्यांना पावसरच दिलेत, त्यामुळं काय गाडी कमी आली जास्त आली तरी काय विषय नाही. त्यांनी सांगितलं बक्षीस रितसर देणार आहे.
हो.
तर माझी विनंती राहील आपण या फाटीवरती अवश्य 26 तारखेला आदत बैल मैदानासाठी उपस्थित राहू. शेवटावर आपला ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
22 तारखेपासून आहे. 22 पासून 25 पर्यंत.
22 पासून, उद्यापासून.
हा.
मित्रांनो, उद्या दिनांक 22 मार्च 2025 पासून 25 मार्च 2025 पर्यंत ऑनलाईन नोंदणी असेल. 26 तारखेला मैदान किती वाजता चालू होईल?
8:30चं टायमिंग गेलंय, पण 9 वाजतील.
9, 9:30, म्हणजे आपलं नेहमीप्रमाणे आता सगळीकडे जसं चालू होते त्या पद्धतीवर.
नेहमीप्रमाणे. हा.
लॉटचं कसं होईल, कारण आता आदल्या दिवशी पडतं का बऱ्यापैकी कमी जास्त असतं.
नाही, बऱ्यापैकी 26 ला सकाळी नियोजन करायचं चाललंय, कारण आता मैदान दाट पडले त्यामुळं गाडी नोंद कमीच होईल शक्यतो, त्यामुळं 26 तारखेला सकाळचं नियोजन आहे.
बर. हो, नक्कीच. बरं, लॉट उचला चालू केल्यावर नोंदणी घेतली जाणार का?
नाही नाही, लॉट उचला हा, ऑनलाईनच काय असेल.
काय असेल ते ऑनलाईनच, मैदानात नोंद नाही.
नाही नाही.
मित्रांनो, पहिलंच वर्ष आणि त्यांच्या सगळ्यांचा विचार मग अशी मुलाखतीच्या अगोदर जरा आम्ही ऐकलं की मैदान बाबा चांगलं झालं पाहिजे, सगळ्यांचा विचार होता की मैदानाचं नाव झालं पाहिजे महाराष्ट्रभर. पहिल्याच वर्षी घेतलं मैदान, मैदान चांगलं पारदर्शक झालं, रितसर झालं. आणि दुसरी गोष्ट, खाली सुट्टीला कॅमेरा पट्टी
हाय सगळं ओके. मग 3 कॅमेरा आहेत, वर 2 खाली एक, पट्टी आहे झेंडवाल्याची, काय अडचण नाही.
वरतून खाली नक्कीच. झेंडा पंच समालोचक कोण कोण आहेत?
समालोचक सुनील मोरे आणि संपत वाघमोडे, झेंडा पंच सोमा पेडगावचा आणि पप्पू म्हणले माळशिरस.
हा, पप्पू म्हणले. नक्कीच मित्रांनो, मोरे सरकार आणि संपराना समालोचक असणार आहेत आणि झेंडा पंचला सोमनाथ जगदाळे आणि पप्पू म्हणले आहेत.
आणि पप्पू म्हणले
तर माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, ऑनलाईन नोंदणी उद्यापासून चालू होते 22 तारखेपासून कुसमोड निमगाव मैदानाची. या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी म्हटलं तरी चालेल आता, कारण दोन गाव समिलाप आहे. निमगाव आणि कुसमोडकरांना सहकार्य करा, जेणेकरून लवकर नोंद केली तरी 25ला सुद्धा म्हटलं तरी लॉट काढतील ते, नाहीतर त्यांनी सांगितलं शक्यतो 26ला सकाळी 9, 9:30 पर्यंत आपल्या नेहमीप्रमाणे लॉट मैदानात निघतील.
अन्याय कोणा होणार नाही.
तर जे बैलगाडी मालक या मैदानाला पळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे.
तात्या नमस्कार.
हा, नमस्कार.
काय सांगाल, आता पहिलेच वर्ष आहे, कसं होईल मैदान? बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांना इथं कुठला जरा माणूस आला, जवळचा पाहुणा जरी आला, या रीतसर नियमानच होणार.
ओळख वशाला अजिबात नाही.
ओळख वशील अजिबात चालणार नाही. जर जर वशील जर लावायचं असेल, त्याने संध्याकाळी यायचं, जेवण करायचं आणि तिथनं माघारी जायचं.
नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे एक पारदर्शकता म्हणतो ना आपण, तर तात्याने सांगितलं की बाबा ज्याला ओळख वशील लावायचे हा?
महाराष्ट्रात नाव झालं पाहिजे. महाराष्ट्रात नाव झालं पाहिजे अशा पद्धतीने आम्ही नियोजन आहे, मैदान घेणार आहे.
मैदान घेणार आहे. क्या बात आहे. नक्कीच मित्रांनो, कारण आता दोन गावचा संगम झाला आणि तात्याने आता सांगितलं ओळख वशील लावायला मैदान झाल्यावर संध्याकाळी घरी या, जेवण बिवण तुमच्यासाठी सगळी सोय करण्यात येईल. त्यामुळं माझी जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना चालकांना विनंती, येत्या 26 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून निमगाव कुसमोड मैदानाची शोभा वाढवा. आदत बैल मैदान आहे आणि या मैदानाची नाव नोंदणी उद्या दिनांक 22 मार्च 2025 पासून 25 मार्च 2025 पर्यंत असणार आहे. तर या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि सर्वांनी ऑनलाईन नाव नोंदणी करून दोन्ही गावांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.
सांग म्हणलं.